आणि आपल्या समोर ती पारंपरिक गोंधळ नृत्याद्वारे सादर करणार आहे.
अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला.
जोरदार टाळ्या. Yes, come on.
अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू हातात आई घे, बळतेच आज संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये.
अन्याय मातला भत्ता चहू बाजूनी, नेस्तनाबूत राऊळे सारी केली या दैत्यांनी. कष्टानं पिकवुनी खायस भाकरी नाही, आया बहिणींच्या अब्रूची नत्तर येशीवरी. घातला साकड तुला तू पावली नवसाला, आई पावली नवसाला. गोंधळ मांडीला आईचा माय भवानीचा, तिनं धाडीला शिव अवतारी शिवबा राजाला. गोंधळ मांडीला आईचा माय भवानीचा, तिनं धाडीला शिव अवतारी शिवबा राजाला.
जोरदार टाळ्या. काय नृत्याविष्कार इथे खरं तर या चिमुकलीने सादर केलेला आहे. अत्यंत तालबद्ध हालचाली तिच्या आपण पाहिल्या. संजयजी मुरबाडे यांच्या वतीने तिला सन्मानित करण्यात आलेले आहे. मला असं वाटतं दुसरी ते तिसरी मध्ये शिकणारी ही विद्यार्थिनी असावी. एनर्जी फोर्स तिचा आपण बघितला सुरुवातीपासून शेवटीपर्यंत तितकाच टिकणारा होता. ओम साई यांच्या वतीने.